ओम श्री सद्गुरुवे नमः. सर्व भाविक सद्भक्तांना सूचित करण्यात येते की तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू माऊली शटस्थल ब्रह्मी सद्गुरू डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांचे अठरावे अनुष्ठान श्री क्षेत्र कपिलाधार या ठिकाणी अत्यंत वैभवपूर्ण होत आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्य कार्यक्रम म्हणजे दिनांक दहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान श्री ग्रंथराज परमरस्य पारायण सोहळा होत असून गुरुमाऊलीचा असा संकल्प आहे की परमरस्य ग्रंथाला चारशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त कमीत कमी पाचशे सद्भक्त पारायणाला बसावं असं गुरुमाऊलीचा संकल्प आहे. आणि गुरुमाऊलीचा संकल्प आपण पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व सद्भक्तांना विनंती आहे, दहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान मन्मथ माऊली या ठिकाणी यायचं आहे. त्यासाठी खालील फोन नंबरवर आपण माझ्याशी संपर्क साधून आपली नाव नोंदणी करून घ्यावी ही नम्र विनंती. ओम श्री सद्गुरुवे नमः.